शालेय शिक्षण विभागाने यंदा शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत प्रवेश प्रक्रियेत केलेल्या बदलांमुळे पालकांनी या प्रवेश प्रक्रियेकडे पाठ फिरवली असल्याचं लक्षात येतं. आरटीई प्रवेश अर्ज दाखल करण्यासाठी 16 ते 30 एप्रिलपर्यंत मुदत देण्यात आली होती. मात्र या कालावधीत ठाणे जिल्ह्यातनं आरटीईच्या 36,000 जागांसाठी केवळ 4,000 अर्ज दाखल झाले आहेत. संपूर्ण राज्यात आरटीई नोंदणीसाठी हीच परिस्थिती असून पालकांचा अत्यल्प प्रतिसाद पाहता शिक्षण विभागाने अर्ज नोंदणीसाठी 10 मेपर्यंत मुदतवाढ दिली आहे. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.